हॅलो, नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनल sonali lifestyleमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर जस्ट मी आता घरी आलेले आहे आणि आता मला करायचे आहे जे रेग्युलर माझी कामं आहे रोजची स्कूलमधून आल्यानंतर ती करायची आहे. त्याच्या आधी मस्त आद्विकला तर खाऊ घालून झोपून देणार आहे. आणि इतकी जबर थंडी पडते ना आता सध्या, तर खूप जास्त थंडी आहे आणि कफ खूप जास्त झालेले आहे. तरी रोज गरम पाणी पिते, नॉर्मली पाणी पिते, फ्रीजमध्ये अजिबात ठेवत नाही, पण तरी पण तर त्रास होतो म्हणून मग चाललं आता. आणि मला पटकन आता ना थोडं घरातलं आवरायचं पण आहे आणि किचन ओटा. तर चला त्याच्या आधी मी चेंज वगैरे के आद्विकला खाऊन घालून देते. सर्व आवरते, तुमच्यासोबत तसं शेअर करेलच मी. चल.
तर मी आता ना पहिल्यांदा तर मशीनला कपडे लावून घेते आणि खूप जास्त थंडी आहे, तर त्याच्यामुळे काम करण्याचं तरी अजिबात जीव नाही होत थंडीमुळे. असं खूप कंटाळा येतो थंड पाण्यात हात घालायचं किंवा नाही का, खूप गार फरशी पण पडलेली राहते, त्याच्यामुळे ना असं काम करायची इच्छाच होत नाही सध्या तरी. इतकं गार चाललं आहे वातावरण आता, तर अजून तर खूप जास्त म्हणे थंडी वाढणार आहे असं सांगताय, आता बघू. तर इथे मी पटकन आता मशीनला कपडे लावून घेते आणि बाकीचं थोडं जेवढे जेवढे थोडेफार असे काम आवरत राहते मी एकदम आता एकदम असे नाही.
आद्विकला झोपून दिला, त्याला त्यांनी थोडंसं खाल्लं आणि त्याला झोपवलं. तर आता मला आहे ना ह्या तुरीच्या शेंगा त्या ना बॉईल करायच्या आहे, मस्त खूप छान लागतात टेस्टी. आणि मी आता काय निवडून घेते, असं शेंगा बघते आणि मग बॉईल करून घेते कुकरमध्ये.
तर याला चांगल्या चांगल्या शेंगा ना मी याच्यात काढते आणि कुकरमध्ये मस्त बॉईल करून घेऊ आपण, खूप भारी लागतं.
निवडून घेतलंय आपण, याच्यात पाणी टाकू. तर याच्यात असं मीठ टाकायचं आहे, 1-1.5 चमचा टाकून देऊ आपण.
आणि ह्या तुरीच्या शेंगा पण अशा उकळून खायच्या इतक्या छान लागतात ना, खूप भारी लागतात. तर याला आता ना 5-6 अशा शिट्ट्या जास्त घेऊन घेणार, म्हणजे चांगले व्यवस्थित शिजायला पाहिजे. तर शिट्ट्या घेऊन घेते आणि मग नंतर मस्त गरमागरम खाणार, कारण की उद्या उपवास पण आहे ना, म्हणून म्हटलं चला आजच करू आपण हे.
6-7 शिट्ट्या घेतलेल्या आहे. आता आपण खोलू कुकरला. अशा मस्त शेंगा झालेल्या आहे. आता मी गाळून घेते.
तर इथं पाहू शकता मी सर्व पाणी काढून घेतलं, आता चाळणमध्येच ठेवलेले आहे आणि मस्त आता गरमागरम खाणार, खूप भारी लागतात ह्या शेंगा.
मस्त गरमागरम तुरीच्या शेंगा वाफवल्या तर खातो आम्ही आणि मस्त एन्जॉय करतो. चला मग.
तर इथे गरमागरम आता मी खाते. उद्या उपवास आहे म्हणून म्हटलं चला आज करून खाऊ. एकदम यम्मी आहे, खूप छान. आता मी खाते आणि नंतर बोलते.
तर मी आता रात्रीचा स्वयंपाक करायला घेतला आहे. सकाळची खिचडी आहे ती आहे, म्हणून मग मी काय केलं, कढी केलेली आहे, चपात्या केल्या. आता थोडीशी भजी करणार आहे मस्त कढी पकोडे. तर आता मी पीठ आहे ना हे करून ठेवते, भिजवायला ठेवते जरा, आणि नंतर भजी करणार आहे. असं आज रात्रीचा बेत आहे. आता हे पीठ ठेवते मी थोडा वेळ, 10-15 मिनिटं रेस्ट त्याला, आणि नंतर मग भजी करणार.
रात्रीचं जेवणात कढी, पकोडे, चपाती आणि असं आहे मस्त असा मेनू.
मस्त छान जेवण झाले आणि इतके छान मस्त कढी पकोडे इतके भारी लागले ना, खूप छान. आता मी किचन क्लिनिंग करते आणि माझं रुटीन किचनचं नाईटचं कसं असं मी तुम्हाला दाखवते आज. म्हटलं चला आता ते दाखवते. आणि पहिल्यांदा आता तर भांडे घासून घेते पटकन. चला.
तर इथे आता झालं आहे जेवण. तर आता मग म्हटलं चला भांडे घासायचे, तर त्याआधी किचन ओटा हा क्लीन करून घेते, कारण की त्याच्यावरचं अन्न वगैरे काही पडलेलं असं स्वयंपाक करता करता ते सर्व झटकून घेते. किचनवरची भांडे आवरण्याआधी मी तर तेच सर्व आवरते मी.
तर किचन ओटा क्लीन केला ना तर दुसऱ्या दिवशी आपल्याला सकाळी उठलं की स्वयंपाक करायला कंटाळा येत नाही आणि किचनवरती पसारा नसला की सकाळी पटकन पण आवरून होतं. जर आपण तसंच ठेवलं ना तर मग आपलं दुसऱ्या दिवशी खूप जास्त लोड पडतो आणि आपल्याला मग जर ऑफिस असेल ना किंवा घर हाऊसवाईफ पण राहिले तरी पण मग जास्तचं काम वेळ पण होतो. मग स्वयंपाक, टिफिन्स असतात मुलांचे, त्याच्यामुळे मग आपल्याला ना रात्रीच्या वेळेस हे आवरलं ना तर दुसऱ्या दिवशी खूप पटकन कामं होतात. आणि हाऊसवाईफ असो किंवा जॉबला असो, रात्रीचीच ही कामं केली पाहिजे. तर किचनमध्ये कधीच भांडे ठेवू नये असं असं म्हणतात. म्हणून मग आणि ते एकदम आपल्याला पण आवडत नाही, दुसऱ्या दिवशी खरंच खूप आळस येतो. त्याच्यामुळे मी तरी असं एकही दिवस माझा असं जात नाही की मी भांडे बेसिंगमध्ये भरून ठेवलेले आहे. तर मी दुपारचे भांडे दुपारी, रात्रीचे भांडे रात्री असे घासूनच घेते. मग बऱ्यापैकी मग क्लीन राहतं माझं किचन. आणि मला स्वतःला आवडत नाही ते तसंच भांडे वगैरे ठेवायला, म्हणून म्हटलं चला आवरून घेऊया. तर इथं सर्व आणि किचन स्वच्छ राहिलं ना तर आपल्याला किती छान वाटतं किचनमध्ये कामं करायला, स्वयंपाक करायला. आणि मला खूप जास्त ह्या गोष्टी आवडतात. आणि जिथल्या तिथं वस्तू राहिल्या ना मग अजून छान वाटतं, अजून वेगवेगळं मग कुकिंग करायला पण नाही का, वेगवेगळे पदार्थ आपण बनवायला खूप इंटरेस्ट येतो तेव्हा. आणि जास्तीचा हा पसारा बघून ना मग अजिबात त्या किचनमध्ये असं मन लागत नाही. त्याच्यामुळे ना जिथल्या तिथं वस्तू ठेवल्या ना तर भारी वाटतं. तर आता इथं असंच किचन मी सर्व क्लीन केलं. आता ते दुपारी भांडे घासलेले ते तसेच आहे, लावले नव्हते खूप जास्तीचे, म्हटलं चला. आणि आता थोडे ताटं वगैरे दिले इथं वरती इथं नळाच्या तिथे उभे करून आणि थोडेफार भांडे किचनवर आता उघडे मारून देते. नंतर सुकले की मी लगेच लावून घेणार हे. तर इथं बेसिंग पण लगेच घासून घेते मी. आणि इथं ओला कचरा सुका कचरा वेगळा द्यायचा असतो ना, तर मी अशा खूप पॉलिथिन असतात ना आपल्या ज्या बाजारात जातो आपण तेव्हा राहतात ना, मग मी त्या काय करते एका ठिकाणीच खूप जमा करून ठेवते. मग यूज करायला बरं होतं. आणि कसं त्या मावशी पण एकत्र दिला की त्यांना पण मग हा वेगवेगळा करायला कशाला ताण नाही का, ते आपण माणूसच आहे. त्याच्यामुळे त्या आपण कचरा टाकू त्या वेगवेगळं करतात ते चांगलं पण वाटत नाही. म्हणून मग असं वेगवेगळाच देते. असं पॉलिथिनमध्ये ओला कचरा ह्या आणि दुसरा पॉलिथिनमध्ये दुसरा असं सुका वेगवेगळ्या डस्टबिनमध्ये टाकतो, म्हणजे त्या मावशीला सोपं पडतं न्यायला. म्हणून मग ह्या कचरा तरी मी वेगळा वेगळा अशी ठेवते आणि खूप पॉलिथिन हे आवरून ठेवत असते, जेणेकरून त्यांना पण त्रास नाही. तर इथं अशा प्रकारे हा ओला कचरा आता आजचा दिवसभराचा रोजचं असतं हे. आणि रोजच्या रोज वेगवेगळी पॉलिथिन असते. मग मी ती लगेचच संध्याकाळी आम्ही कचरा डस्टबिनमध्ये टाकतो. त्या मावशी येतं 8 वाजता सकाळी घेऊन जातात सर्व कचरा रोजच्या रोज. तर असं असतं.
म्हणून मग वेगवेगळं ठेवायचं. तर इथं झालं आहे माझं सर्व बेसिंग घासून झालं. आता हा ओला कचरा मी बाजूला ठेवून देते. नंतर मग हे सर्व आवरलं की तो डस्टबिनमध्ये टाकून देणार. तर इथं आता सर्व किचन तर झालं आहे आवरून. आता लगेच मग इथं आपण स्वयंपाक करतो, काही ना काही अन्न पदार्थ असे पडत राहतात ना, लगेच मग मी आवरून घेते, ते झाडून घेते. म्हणजे कसं जेणेकरून झुरळ नको व्हायला. आणि अन्नाचे कण पडलेले राहिले ना तर झुरळ जास्त होतं, कारण की त्यांना खायला मिळतं म्हणून मग ते जास्त त्यांना सवय लागते की इथं राहतं असं, मग ते सारखे येत राहतात. तर इथं दुपारी शेंगा आम्ही उकडवल्या, त्यांना खाल्ल्या खूप खूप 2 डिश मी तर खाल्ल्या, थोड्याशा आता उरलेल्या आहे त्या उरल्या. तर चला मी सर्व इथं तर आवरून घेतलं. मला आता फ्रीजवरचं आवरायचं होतं, थोडंसं झटकून घेऊ म्हटलं. आवरायचं म्हणण्यापेक्षा ज्या महत्त्वाच्या वस्तू आहेत त्या इथंच ठेवलेल्या आहे. फक्त मला ना झटकून वगैरे नीट ठेवून घ्यायचे आहे. आणि जे फॉल पेपर आहे ना तर तो पण संपलेला आहे, तर ते सर्व तो बॉक्स वगैरे ते काढून टाकायचे. बाकी इथली धूळ खूप जास्त होती ना, ती झटकून टाकू म्हटलं. आणि ही ना गाडी, घोडागाडी खूप छान आहे. तर दीदीच्या पहिल्या बड्डेची आहे ती, अजून पण मी आवरून ठेवलेली आहे. आणि इथं वरती ठेवलेली फ्रीजवरती खूप छान दिसतं राधाकृष्ण, ते पण इथं ठेवलेले आहे, खूप भारी वाटतात. आणि त्या ज्या लागणाऱ्या वस्तू त्याच या पिवळ्या डब्यामध्ये आद्विकची मेडिसिन आहे, ते येलो डब्यामध्ये महत्त्वाचं घरातलं छोटं मोठं साहित्य आहे. आणि साईडला मग बाकीच्या छोट्या मोठ्या गोष्टी बास्केट ट्रे ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये वस्तू ठेवलेल्या आहे, बाकी स्प्रे वगैरे असं. तर हे सर्व आवरून घेते मी. आणि इथं ना फ्रीज खूप मोठा उंच आहे ना, तर त्याच्यासाठी ना मग इथं उभंच राहावं लागतं असं स्टूलवरती, त्याच्याशिवाय मग क्लीन करता येत नाही. म्हणून मग हा हे वरती थोडंसं पसारा जास्तीचा होऊन जातो. तर हे सर्व म्हटलं चला आवरून घेऊ आपण आज. तर झटकून घेतला ना कसं धूळचं राहतं ते सर्व मग क्लीन झालं की बरं वाटतं. तर इथं सर्व ऑलमोस्ट माझं असं किचन आवरलं गेलं. आणि रात्रीच्या वेळेस मी असं झटकून पण असं नाही का घरातल्या घरात आपल्या काही थोड्या असतील गोष्टी लवकर झाल्या ना आवरून, तर दुसऱ्या एखादी गोष्ट आवरून होते. आणि फ्रीजचं पण मग असंच मुलंसारखे लहान असले की हात लाव हे लाव ते चालूच असतं. तर म्हटलं चला आता वेळ आहे ना तर तेवढं झटकून घेऊ आपण. तर धूळ जास्त होऊन जाते मग एकदमच कंटाळा येतो पुसायला वगैरे. आणि एक दिवशी मला फ्रीज पण आवरायला काढायचं, कधीपासून फ्रीजची डीप क्लिनिंग केली नाही आहे मी, तर मला आता लवकरच ती फ्रीजची पण डीप क्लिनिंग करावं लागेल. तर बघल सुट्टीच्या दिवशीच असा विचार चालू आहे आता फ्रीज आवरायला काढायचं आहे. तर इथं सर्व मी आवरून झटकून घेतलं आहे, ते इथं ऑलमोस्ट माझं झालं आहे सर्व झटकून वगैरे.
माझं सर्व किचन ओटा आवरून झालं, भांडे क्लीन झाले सर्व, फ्रीजवरचं पण थोडंसं झटकून घेतलं, ते झटकायचं होतं म्हटलं चला ते क्लीन करून घेऊ आता वेळ आहे तर ते करून घेतलं, सर्व आवरलं. आणि आजचं रुटीन असं होतं, साधं सिम्पल नॉर्मल रुटीन आपलं. तर चला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.